नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच अनुदान जर दिले नाही, या आधी आर्थिक अधिवेशनामध्ये अनुदान जर मंजूर केले नाही किंवा आर्थिक तरतूद केली नाही तर नक्कीच बारावी आणि दहावीच्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकण्याची बातमी महाराष्ट्र राज्य उच्च प्राथमिक शाळा यांच्याद्वारे करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात आणखी माहिती देण्यात आलेली आहे, ती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. शिक्षकांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्र शासनाने प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वर्गतुकड्यांना वाळीव टप्पा दहा ऑक्टोबरच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करण्यात आला व त्याचा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला. परंतु चार महिने झाले तरी अद्याप ही शासन हालचाल करताना करीत नाही. खरे तर हिवाळी अधिवेशनात याचा निधी मंजूर होणे आवश्यक होते, परंतु राज्य सरकारने वेळकाढूपणा केला. पण येणाऱ्या मार्चच्या अधिवेशनात चौदा ऑक्टोबरच्या निर्णयाची अंमलबजावणी होऊन निधी मंजूर होणे आवश्यक आहे. यासाठी राज्यभरात सर्व शि विधानसभा व विधान परिषद यांच्यामधील आमदारांनी तशी पत्रे सरकारला दिली आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून शिक्षक उपाशीपोटी राबतोय, पण शासनाला दिसत नाही. आम्ही फक्त समाज घडवायला का? आम्ही खायचे काय? आमची कुटुंबे जगवणार कशी? एवढे होऊनही हक्काच्या वेतनासाठी आम्हीच रस्त्यावर उतरवून झगडावे लागत आहे. हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारे नाही. त्यामुळे जोपर्यंत चौदा ऑक्टोबरची अंमलबजावणी शासन करीत नाही तोपर्यंत इयत्ता बारावीच्या पेपर तपासणीवर आमचा बहिष्कार कायम राहील. याबाबत आम्ही प्रशासनाला वीस जानेवारी दोन हजार चोवीस लेखी कळवले होते. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत व चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली नाही तर इयत्ता बारावीच्या पेपर तपासणीवर बहिष्कार टाकला जाईल. संबंधित प्रशासनाने ही याकडे दुर्लक्ष केले हा बहिष्कार संपूर्ण राज्यात जाईल. कोणतेही पेपर सोडवून घेतले जाणार नाहीत व तपासलेही जाणार नाहीत. शासनास आमची नम्रपणे विनंती आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत. याबाबत कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे सर्व जिल्हे सहभागी झाले आहेत. उर्वरित सर्व महाराष्ट्रात बहिष्कार टाकला जाईल, असे कृती समितीचे उच्च माध्यमिकचे विभागीय अध्यक्ष श्री रत्नाकर माळी यांनी सांगितले. यावेळी राज्य निमंत्रक संजय लष्करे, सचिव डॉक्टर चंद्रकांत बागणे, जिल्हाध्यक्ष भारत शिव शिरगावकर, जयसिंग जाधव यासह अनेक शिक्षक उपस्थित होते. तसेच माननीय श्री खंडेराव जगदाळे साहेब म्हणाले की राज्य सरकारने आमची फसवणूक न करता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी व येणाऱ्या अधिवेशनात त्याची तरतूद करण्याबाबत निर्णय लवकरात लवकर न घेतल्यास येत्या दहावीच्या परीक्षेच्या पर पेपर तपासणीवर आम्हीही बहिष्कार टाकणार, असे माननीय जगदाळे साहेब म्हणाले.